यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपल्या अर्धापूर तालुक्याची या ठिकाणी पूर्वनियोजित बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्यासोबतच विविध क्षेत्रामध्ये ज्या मान्यवरांनी अमूल्य असं योगदान दिलेलं आहे, त्यासोबतच विविध पदावर ज्यांची निवड झालेली आहे अशा सर्व मान्यवरांचा सत्कार सोहळा या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आमचे स्नेही नांदेड शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख दत्ता पाटील पांगरेकर साहेब, त्यासोबतच भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष बालाजीराव मामा गव्हाणे, अर्धापूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी आदरणीय प्रवीणजी देशमुख साहेब, त्यासोबतच व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय या नगरीचे नगरसेवक राजेश्वरजी शेट्टे साहेब, त्यासोबतच शहराध्यक्ष योगेशजी हळदे, सर्व मान्यवरांचा उल्लेख टाळतो. या ठिकाणी समोर बसलेले सर्वच आदरणीय व्यक्तिमत्व मान्यवर, आपल्या तालुक्याच्या दृष्टीने पाहिलं माझ्या मते तर असा आपला तालुका असेल की सगळ्यात जास्त पदं आपल्या तालुक्यात असतात आणि लहान पदं नसतात कधीच. माजी मुख्यमंत्र्याचा मतदारसंघ असल्यामुळं सगळे मोठे मोठेच पद असतात, त्यामुळं एक तालुक्याचे मोठं पदाधिकारी असलेला आपला अर्धापूर तालुका आहे. आणि विशेष म्हणजे कोणालाही कुठं मिळत नसते पद, जे माणूस ऍक्टिव्ह आहे त्यामुळेच आपला तालुका ऍक्टिव्ह असल्यामुळेच आपल्या तालुक्याला या ठिकाणी हे वेगळे वेगळे पदं मिळतात आणि या ठिकाणी आपण आपले माणसंही या ठिकाणी उपलब्ध करून आणतात. हे सर्वच मान्यवरांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी आपली जी बैठक आहे अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आहे. या या आम्हाला ज्यावेळी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली त्यावेळी सर्वच अठरा पगड जातीतील सर्व धर्मातील मा या ठिकाणी बंधूंनी सहकार्य करून एक आगळी वेगळी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याचा आम्ही प्रयत्न केला. यामध्ये आम्हाला सर्वांचं सहकार्य लाभलं. मग त्याच वेळी आमची अशी चर्चा झाली की आपले कानोडे साहेब असतील, सर्व आमचे मित्रपरिवार असतील, पण ते म्हणले बा आता इथून ज्या ज्या जयंती असतील महापुरुषांच्या ते आपण सर्व जाती धर्माचे माणसं मिळून या ठिकाणी जयंती साजरी करू. आणि जयंती साजरी करत असताना काय होतंय, एखाद्याच माणसाला दहा हजार पट्टी जाते आणि एखादा माणूस काहीच देत नाही. प्रश्न पट्टीचा नाही, प्रश्न त्या माणसाच्या योगदानाचा आहे. प्रश्न त्याचा एक रुपया राहू द्या की हजार रुपये राहू द्या, त्या प्रत्येक माणसाचं योगदान असलं पाहिजे. जास्त पट्टी म्हणून माणसं काय करतात, कट मारतात जयंतीला. ती गोष्ट पुढे येऊन येऊन आपण काय केलं की कमीत कमी पट्टीमध्ये जास्तीत जास्त माणसं कसे सहभागी करून घेता येईल या मागचा या उद्देश आहे. आता अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या निमित्तानं आपण आम्ही पाचशे रुपये जयंतीला ठेवले होते. जवळपास आपल्याला कानोडे साहेब असतील, देसाई असतील, दोनशे लोकांनी आम्हाला च्या दोनशे अडीचशेच्या जवळपास सव्वा लाख रुपये जमा झाले होते. त्यामुळे थोडाफार आम्हाला वेगळा खर्च लागला, ते भाग वेगळा, ते आम्ही नंतर आम्ही ते हे केला, म्हणजे क्लिअरही केला, ते व्यवहारही समजा क्लिअर झाला. त्याच दृष्टीनं आत्ताही आम्ही सर्व या ठिकाणी विनंती करतो की जी आपली जी कमिटी होणार आहे त्यामध्ये कदा आम्ही सर्वच जण सहभागी असणार आहोत, तर त्याच्यामध्ये प्रत्येक माणसाला समजा कमीत कमी पट्टी लावा, म्हणजे जास्तीत जास्त माणसाचा सहभाग व्हावा. पाचशे रुपयामध्ये आपलं ऍडजस्ट होईना झाले, हा एक हजार रुपये आपल्याला करायला पाहिजे.
हजार रुपये. पदाधिकारी असतील का?
हा हा नाही, त्याच्यामध्ये आपण दुसरा एक करता येईल आपल्याला एक हजार आणि त्याच्या पुढे ज्याला जे द्यायची इच्छुक असतील कमीत कमी कमी जास्तीत जास्त देता येतील तर ते आपण जास्तीचा आकडा तसा ठेवून देऊ.
नाही नाही, हजार रुपये कोणी म्हणजे नाही नाही, कमीत कमी एक हजार आणि कोणाची इच्छा असेल तर इच्छा
हजार आणि पाचशे असं
दोन जोड.
हो
हजार आणि पाचशे.
हजार पाचशे केले की
नाही नाही एक हजार ठेवता शेटे साहेब, आणि त्याच्यावर जर कोणाला द्यायची इच्छा असेल, मला माहिती आहे डीजेची परिस्थिती, याची परिस्थिती, याच्या सो याच्या सोबत आहे काही एक विषय असतात बा त्या लोकांचे विचार डोक्यापर्यंत, त्या महापुरुषांचे विचार लोकांपर्यंत गेले पाहिजे. त्या दृष्टीने एखादा चांगला माणूस किंवा चांगलं व्यक्तिमत्व जे महाराष्ट्रभर गाजलेलं असेल, जे नावारूपास आलेलं असेल, ते मग ते प्रत्येक माणसाला त्याच्यामधून मार्गदर्शन मिळावं अशा पद्धतीचा जर एखादा व्यक्तिमत्व आपण बोलला, एखादा मान्यवर बोलला तर खूप चांगलं आहे. सध्या कदाचित आपल्याला तारीख भेटणार नाही, माझं वैयक्तिक असं मत आहे, म्हणजे कदाचित तारीखही भेटणार. बिरुदेव ढोणे जे आहेत नवीन आता I P S झालेले, त्यांची जर तारीख भेटली तर नवीन जे युवक आहेत त्यांनाही चांगली प्रेरणा मिळेल. त्याच्यानंतर त्या दिवशी बारसे मामांनी उल्लेख काढला होता, आपण राजे मल्हारराव होळकर त्यांचे वंशज भूषणसिंह राजे होळकर त्यांची जर तारीख भेटली तर खूप चांगलं होईल.
भूषण सिंग राजे.
असे वेगळे वेगळे जर आपण याच्यामध्ये व्यक्तिमत्व सहभागी करून घेता आले तर घ्यावेत. आणि जे जे काही योगदान आणि जे जे काही वेळ आम्हाला जे जे संयोजन मंडळी सांगतील त्याच्यासाठी आम्ही सर्वजण द्यायला तयार आहोत. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.